आणि यानंतर सोलापुरात जाऊयात. सोलापुरातील मरियाई चौकामध्ये मराठा समाज बांधवांकडून देखील आंदोलन करण्यात येत आहे आणि त्याचमुळे सोलापूर मंगळवेढा महामार्गावरील वाहतूक खोळंबलेली आहे. आंदोलनासाठी मोठ्या संख्येनं मराठा बांधव रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. आंदोलनाच्या अनुषंगानं सोलापूर पोलिसांचा तगडा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. तर सोलापूरची सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. सोलापुरातील मरियाई चौकामध्ये मराठा समाज बांधवांकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
मराठा बांधवांना सरसकट OBC मधून आरक्षण मिळावं आणि त्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा देखील संबंध असावा यासाठी manojjarange Patil हे पुन्हा एकदा आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यालाच पाठिंबा देण्यासाठी आजपासून राज्यभर आंदोलनं जे आहेत ते सुरू आहेत. सोलापूरमधील मरियाई चौकामध्ये आपण बघू शकताय की मोठ्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते या मरियाई चौकामध्ये येऊन बसले आहेत. मागच्या जवळपास तासाभरापासून हे आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर मागच्या तासाभरापासून सोलापूर मंगळवेढा रोडवरील जी वाहतूक आहे ती पूर्णतः खोळंबल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर जवळपास 500 मीटरच्या अंतरावरती या ठिकाणची वाहतूक जी आहे ती वाहतूक पोलिसांनी थांबवून ठेवलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीची वाहतूक जी आहे ती थांबवून ठेवलेली आहे. आणि मराठा आरक्षण हे सरसकट पद्धतीनं त्याची अंमलबजावणी ही लवकरात लवकर व्हावी यासाठी हे आंदोलन सुरू आहे. खरं तर 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये ही एक निर्मळ भूमिका मराठा आंदोलकांची आहे आणि त्यामुळं हे जे आंदोलन आहे ते अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.